तीन गॅस सिलेंडर मोफत सुरू. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आला शासनाचा जी आर. दोन महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. पहिला आहे अनुसूचित जाती आणि दुसरा आहे अनुसूचित जमाती. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जाती अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा सात चार दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेत दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली असून दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस व दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. या योजनाकरता वित्त विभागाकडून बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या टिप्पणीन्वये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जाती अंतर्गत नवीन लेखाशीर्ष घेण्याबाबत सूचित केलेले आहे. त्यानुसार वित्त विभागाच्या टिप्पणीन्वये मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जाती अंतर्गत नवीन लेखाशीर्ष उघडण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता आपण शासन निर्णय पाहूया. त्यास अनुसरून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जाती अंतर्गत खालीलप्रमाणे नवीन लेखाशीर्ष उघडण्यात आला आहे. मागणी क्रमांक ए एन झिरो थ्री प्रधान शीर्ष, उपप्रधान शीर्ष, गौण शीर्ष चोवीस झिरो आठ अन्न साठवण व वखार साठवण, त्याच्यानंतर अन्न, त्याच्यानंतर सातशे एकोणनव्वद अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना. आता दुसरा जी आर पाहूया. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जमाती अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा सात चार दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. आता या जी आरमध्ये नेमकं काय म्हटलं आहे ते आपण पुढे पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या योजनेत दिनांक अकरा जुलै दोन हजार चोवीसच्या मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली असून दिनांक तीस जुलै दोन हजार चोवीस व चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण म्हणजे रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबत निर्णय घेण्यात आलेला आहे. या योजनेकरता वित्त विभागाकडून बावीस अकरा दोन हजार चोवीस रोजीच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जमाती अंतर्गत नवीन लेखाशीर्षक घेण्याबाबत सूचित केलेले आहे. त्यानुसार वित्त विभागाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जमाती अंतर्गत नवीन लेखाशीर्षक उघडण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय त्या अनुसरून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अनुसूचित जमाती अंतर्गत खालीलप्रमाणे लेखाशीर्षक उघडण्यात आला आहे. तर याच्यामध्ये आहे प्रधान शीर्ष, उपप्रधान शीर्ष, गौण शीर्ष, गट शीर्ष, उपशीर्ष, गट शीर्ष. याच्यामध्ये आहे चोवीस झिरो आठ अन्न साठवण व वखार साठवण अन्न आहे, जनजाती क्षेत्र उपाययोजना आहे, जनजाती क्षेत्राबाहेरील उपाययोजना आहे, त्याच्यानंतर सामाजिक आणि सामुदायिक सेवा आहे आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना कार्यक्रम दत्तमह अर्थसहाय्य असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे लाभार्थ्यांना हा आता लाभ मिळणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.